ऐतिहासिक निर्णय. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत पशुसंवर्धन अधिकाऱ्यांच्या समुपदेशनाने बदल्या. पुण्यातील पशुसंवर्धन आयुक्तांच्या कार्यालयात पार पडली बदल्यांची कार्यवाही. समुपदेशनाने बदल्यांचा निर्णय भविष्यातही कायम राहील, पंकजा मुंडे. इच्छित स्थळी सहजतेने बदली झाल्याने अधिकारी झाले खुश. पुन्हा एकदा ऐतिहासिक इतिहास घडवताना या ऐतिहासिक क्षणाची मी साक्षीदार होतोय, याचा मला अतिशय आनंद होतोय. अधिकाऱ्यांचे मनोबल वाढवून भ्रष्टाचारमुक्त धोरण राबवणे यासाठी पशुसंवर्धन विभागातील अधिकाऱ्यांच्या समुपदेशाने बदल्या करण्याचा निर्णय मी घेतलाय. हा निर्णय भविष्यातही कायम राहील. गाव पातळीवर कष्ट करणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्याचा आनंद माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. तुमच्या बदल्या मनासारखा केल्या आहेत, आता चांगले आणि फ्रेश मनाने काम करा, अशा शब्दात राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आज अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. राज्याच्या सर्व भागात मनुष्यबळाचा समतोल साधला जावा आणि बदल्यांची प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडावी यासाठी पशुसंवर्धन विभागातील पशुधन विकास अधिकारी व सहाय्यक आयुक्त या संवर्गातील बदल्या समुपदेशनाने करण्याचा ऐतिहासिक निर्णय पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी नुकताच घेतला होता. या बदल्यांची प्रक्रिया आजपासूनच आयुक्त पशुसंवर्धन यांच्या कार्यालयात श्रीमती पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत सुरू झाली. यावेळी त्या बोलत होत्या. पशुसंवर्धन विभागाचे सचिव एन रामास्वामी, आयुक्त प्रवीण कुमार देवरे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर शीतल मुकणे यावेळी उपस्थित होते. श्रीमती मुंडे म्हणाल्या की ग्रामविकास मंत्री असताना शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांचा निर्णय मी घेतला होता. त्यावेळी त्याचा फायदा अनेक शिक्षकांना, जे तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हते, त्यांना झाला. आउट ऑफ बॉक्स जाऊन निर्णय घेण्याची आवड असल्याने आताही पशुसंवर्धन विभागासाठी मी हा निर्णय घेतलाय. एकदा घेतलेला निर्णय बदलत नाही, त्यामुळे भविष्यातही हा निर्णय कायम राहणार आहे. माझे वडील लोकनेते मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, ज्याची पत नाही ऐपत नाही त्यांचा आवाज बनण्यासाठी मी राजकारणात आहे. अगदी तोच वारसा घेऊन मी काम करतोय. माझ्यावर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काम करता, त्यामुळे हा निर्णय घेतलाय. सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला महत्त्वाचा वाटतो. वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी आपल्या परिवारापासून दूर असणारे आदिवासी क्षेत्रात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना यामुळे हवी ती पोस्टिंग मिळणार आहे. हव्या त्या ठिकाणी बदल्या झाल्याने तुमच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद समाधान देणारा आहे, असं श्रीमती मुंडे यांनी यावेळी म्हणाल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.